जी स्त्री या दिवशी केस धुते तिच्यावर होते माता लक्ष्मीची कृपा. जी स्त्री या दिवशी केस धुते तिचा पती करोडपती होतो. जर तुम्ही एखाद्या मुलाची आई असाल किंवा तुम्हाला मुलगा हवा असेल तर त्या महिलांनी नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही कोणत्या दिवशी उपवास करत असाल तर त्या दिवशी चुकूनही केस धुवू नका. असा कोणता खास दिवस आहे ज्या दिवशी घरातील महिलांनी केस धुतले तर संपूर्ण घर श्रीमंत होते. त्याचसोबत आपण मित्रांनो हे जाणून घेणार आहोत, जर महिलांना कोणत्याही विशेष सणाला केस धुता येत नसेल तर त्यावर काय उपाय करू शकतात. असे मानले जाते की कुटुंब आणि पुरुषांचे यश त्या घरातील लक्ष्मीवर अवलंबून असते. घरातील लक्ष्मीचे स्वरूप आणि वागणे जर धर्मानुसार असेल तर त्या घराला ती मंदिर बनवते. जर एखादी स्त्री नियमाने नियमाचे पालन करत नसेल तर तिच्या वागण्यामुळे संपूर्ण घर बर्बाद होऊ शकते. अशा घराला काहीच अर्थ राहत नाही. मात्र जी स्त्री सुंदर असते तिचे घर सुंदर ठेवते आणि विलासी बनते. आपले देवी देवता सुद्धा आपल्या श्रेष्ठ घरातच आपली शक्ती मानतात यात शंका नाही. ज्याप्रमाणे श्रीहरी विष्णूसाठी देवी लक्ष्मी सर्वोच्च आहे, त्याचप्रमाणे शिव देखील शक्तीशिवाय अपूर्ण आहे. आपल्या समाजात महिलांना अन्नपूर्णा, लक्ष्मी, सरस्वती आणि वैभव असणारे मानले जाते. काही नियम असतात, पाळले गेले नाही तर स्त्रियांना, तिच्या पतीला, घराला किंवा मुलांना दंड त्रास होऊ शकतो. केस केव्हा धुवावे आणि कधी धुवू नयेत हे नियम आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ज्याद्वारे विवाहित महिलांनी हे कळू शकले की शकते की कोणत्या दिवस सण केस धुण्यासाठी सर्वोत्तम आहे आणि कोणत्या दिवशी केस धुणे अशुभ मानले जाते. परंतु आधी तुम्हाला विनंती आहे, पुढे जाण्याअगोदर जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता श्री लक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. विवाहित महिलेने मंगळवारीही केस धुणे योग्य मानलं जातं. मंगळवारी केस धुतल्यामुळे घरात नकारात्मकता वाढते. सर्वप्रथम अविवाहित मुलींनी बुधवारी केस कधीही धुवू नयेत आणि विशेषतः ज्या मुलींना लहान भाऊ आहे त्यांनी केस धुवू नयेत. बुधवारी केस धुणाऱ्या मुलींच्या धाकट्या भावाला त्र त्रास सहन करावा लागतो असे सांगितले आहे. त्याच्या धाकट्या भावाचे आरोग्य आणि त्याच्या आयुष्य आयुष्यात नेहमीच काही ना काही समस्या येत असते, म्हणूनच बुधवारी केस धुवू नये. दुसरे म्हणजे आजचा काळ बदलत आहे, त्यामुळे कोणत्याही शुभ असं तिथे किंवा शुभ मुहूर्तावर केस कापण्याचा किंवा धुण्याचा स्ट्रड लोकांवर पडत आहे. पण हिंदू कॅलेंडरनुसार महिलांनी कोणत्याही शुभ तिथीला केस कापू नयेत किंवा ते धुवू नयेत. जर अशा सर्व गोष्टी यांनी जर एक दिवस आधी कराव्यात त्या दिवशी केस धुणे किंवा कापणे शुभ मानले जात नाही आणि विशेष विशेषतः एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमेला केस अजिबात धुवू नका. चंद्राचा प्रभाव आपल्या भाग्यावर पडू लागतो. तिसरी गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा की जर तुम्ही कोणत्याही दिवशी उपवास ठेवला तर त्या दिवशी चुकूनही केस धुवू नका. जर सोमवारी उपवास केला तर त्याच्या एक दिवस आधी केस धुवून शुद्ध व्हाल. उपवासाच्या दिवशी केस कधीही धुवू नका. जर काही कारणास्तव त्या दिवशी केस धुवावे लागले तर हे उपाय करू शकता. केसांना कच्चे दूध लावून केस धुवू शकता. चौथी गोष्ट म्हणजे विवाहित महिलांनी गुरुवारी कधीही केस धुवू नयेत. या दिवशी केवळ महिलांनीच नाही तर पुरुषांनीही केस कापू नयेत किंवा धुवू नयेत. शास्त्रानुसार तुम्ही ऐकलेच असेल, गुरुवारी घर पुसू नये. बृहस्पती देवाचा रू रूम मानला जातो. असे मानलं जातं की गुरुवारी केस धुणे आणि कापल्याने घराचे आरोग्य बिघडते, आजारपण पाठीशी लागते, आर्थिक समस्या निर्माण होऊ लागतात, तुमचे ग्रहस्थिती ही बिघडते व जीवन बदलू लागते व हे सर्व गुरुमुळे घडते. त्यामुळे गुरुवारी अशी कामे करू नयेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणीला नक्की शेअर करा. पाचवी गोष्ट, जर तुम्हाला एखाद्या मुलाची आई असाल तर किंवा तुम्हाला मुलगा हवा असेल तर त्या महिलांनी शुक्रवारी केस धुतले पाहिजेत. सहावी गोष्ट म्हणजे शनिवार हा दिवस शनी महाराजांचा मानला जातो. या दिवशी केसाला तेल लावू नका, केस धुवू नका, केस कापू नका. यामुळे शनीची वाईट नजर तुमच्यावर राहते आणि जर काही कारणास्तव शनिवारी केस धुवावे लागले तर थोडी हळद आणि बेसन मिसळून लावा. ते प्रथम आपल्या केसांवर घ्या. तुम्ही तुमचे केस धुवू नंतर धुवू शकता, परंतु लक्षात ठेवा की तुमचे केस फक्त शनिवारी धुवा धुवायच्या आधी वेळी अगदी आवश्यक असेल तरच धुवा, नाहीतर या दिवशी केस धुणे कापणे टाळा. सातवी गोष्ट म्हणजे स्त्री असो वा पुरुष असो, केस कापण्यासाठी.
शुक्रवारचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. शुक्रवारी केस धुण्यासाठी शुभ मानले जाते. शुक्रवारी देवी लक्ष्मीचा वार आहे, म्हणून स्त्रियांनी या दिवशी केसाची स्वच्छता जरूर करावी. यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. एक मत आहे की विवाहित स्त्री शेंदुराने भांग भरून कोणत्याही पूजेला सहभागी होऊ शकते, कारण भरलेला भांग हे अविवाहित स्त्रीच्या सौभाग्याचे प्रतिनिधित्व करते. असे मानले जाते की ज्या स्त्रीला स्वतः देव देखील नाकारू शकत नाही. पुरुषांनी नेहमी अंघोळ करून केस धुतल्यानंतरच पूजेत सहभागी व्हावे, तर विवाहित महिलांनी केस न धुता शेंदूर लावून पूजेत सहभागी होऊ शकता. पण मित्रांनो, जेव्हा आपण शेंदूरबद्दल बोलतो तेव्हा हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. चुकीचा वापर तुमच्यासाठी समस्या निर्माण करू शकतो. तुम्ही मित्रांनो, तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या पतीचे तुमच्यावर प्रेम करतो की नाही जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हाताने शेंदूर लावा आणि बघा, थोडा वेळ शेंदूरही तुमच्या नाकावर पडला तर तुमच्यावर खूप प्रेम करतो असा संकेत असतो. कदाचित हे तुम्हाला थोडंसं फिल्मी वाटेल, परंतु हे खरे आहे. नवऱ्याने लावलेला शेंदूर जर नाकावर पडला तर पतीचे प्रेम दुप्पट असते व आगामी काळात दर्शवते आणि भविष्यातही त्याचे नाते अधिक घट्ट होते. याशिवाय स्वतःहून शेंदूर लावताना कळत नकळत नाकावर पडल्यास याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या पतीकडून काही चांगली बातमी मिळणार आहे. स्त्रीसाठी शेंदूर ही तिच्या लग्नाची प्रतीक आहे. जेव्हा आपण विवाहित स्त्री पाहतो तेव्हा तिच्या कपाळावर शेंदूर नक्कीच लावलेला असतो. विवाहित स्त्री शेंदूरशिवाय अपूर्ण मानली जाते. स्त्रीसाठी कुंकू म्हणजे तिच्या सौभाग्यवती असण्याचं लक्षण असतं. काही समाजात कपाळावर कुंकू लावतात तर काही समाजात केसाच्या भांगात कुंकू भरले जातात कुंकू भरले जातात. सध्या आधुनिक स्त्रिया, खास करून शहरातील स्त्रिया भागात भांगात कुंकू भरले नाही भरत नाहीत. प्रत्येकाची स्वतःची अशी कारणे असतात. काही वडीलधाऱ्या माणसांच्या मते ही चुकीची गोष्ट आहे. स्त्रीने आपलं सौभाग्य टिकवण्यासाठी कुंकू हे वापरलंच पाहिजे असा त्याचा आग्रह असतो. हिंदू पौराणिक कथानुसार शेंदूरला आध्यात्मिक महत्त्व दिले जा गेले आहे. एकदा पवनपुत्र हनुमान माता सीताला विचारतात, माते, भांगामध्ये शेंदूर का लावला आहेस? तेव्हा माता सीता म्हणते, माझ्या पतीचे म्हणजेच श्रीरामाचे आयुष्य वाढण्यासाठी मी भांगामध्ये लावला आहे. तेव्हा पवनपुत्र हनुमान म्हणतात, मग असं आहे तर मी तर माझ्या संपूर्ण अंगालाच शेंदूर लाव लावून घेतो. आणि म्हणून भगवान श्री रामासाठी पवनपुत्र हनुमानाने पूर्ण अंगावर शेंदूर लावून घेतलेला आहे. महिलांनी कपाळावर शेंदूर किंवा कुंकू लावल्यावर शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते संचारते सतत चांगले विचार येतात, ज्याच्यामुळे सतत चांगले काम करण्याची प्रेरणा मिळते. सगळ्यात पहिलं आपण यामागचं वैज्ञानिक कारण जाणून घेऊया. खरं तर कुंकू लावणं हा केवळ एका प्रथेचा हिस्सा नाही, तर हे स्त्रियांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम करते. नाही नाही ना बसत तुमचा विश्वास? मग अहो, हे चक्क विज्ञान सांगतं. विज्ञानाच्या म्हणण्यानुसार कुंकू हे हळद आणि लिंबूपासून तयार होते होत होत असल्याने याची गुणधर्म ताण तणाव कमी करण्यास मदत करतात. याशिवाय मेंदू अधिक सक्रिय आणि सतर्क राहण्यास सुद्धा मदत मिळते. काही अभ्यासातून हे सुद्धा निष्कर्ष पुढे आले आहे की कुंकवाच्या वापराने रक्तदाब सुद्धा नियंत्रणात राहतो. एक लक्षात घ्या, हे थेट कुंकूमुळे होत नाही, तर कुंकू ज्या पदार्थापासून तयार होते त्या त्यामुळे गुणधर्मामुळे हे परिणाम दिसून येतात. डोक्यावर वाईट विचारवंत सर्वष्ट कमी करण्यासाठी त्या स्त्रीने विचार नकारात्मक बनतात. शेंदूर घरच्या घरी कसा बनवावा? सुरुवातीला शेंदूर तयार करण्यासाठी एका वाटीमध्ये दोन चमचे हळद घ्या. त्याच्यामध्ये एक चतुर्दश एक चार चिमटा टाका. गुलाबाच्या पाकळ्या सुगंधासाठी घाला. नंतर त्यामध्ये साधारण अर्धा चमचा लिंबाचा रस, दोन तीन थेंब गुलाब पाणी घाला. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दोन तर तुम्ही त्याच्यामध्ये दोन तीन थेंब तूप किंवा सुगंधी तेलही घालू शकता. त्यामुळे शेंदूर थोडासा चमकदार तेलकट होईल. शेवटच्या स्टेपला हे सर्व एकत्र मिस मिसळा. तुम्ही दिसेल ती गडद लालसर कलर असा आलेला असेल. हा झाला केमिकल विरहित शेंदूर, जो तुम्ही दररोज लावू शकता. शेंदूर लावताना ह्या चुका करू नका. अनेक वेळा काही गडबड गडबडीत कळत न कळत कपाळावर शेंदूर लावताना चुका करता. केस ओले असताना तुम्ही केसातून पाणी गळत असताना शेंदूर किंवा कुंकू भांगामध्ये लावू नये. धार्मिक मान्यते मान्यतेनुसार जर एखाद्या स्त्रीने मध्यभागी ऐवजी कपाळी साईटला शेंदूर लावला तर ती नवरा तिच्यापासून दूर राहतो. पती पत्नी दरम्यान परस्पर नात्यात मतभेद मतभेद कायम <clears throat> राहतात. तुम्हाला माहीत असेल की जर एखाद्या स्त्रीने तिच्या प्रार्थनेच्या दरम्यान जर लांब शेंदूर लावला तर तिच्या पतीचे आयुष्य देखील दीर्घ होते. अशा जोडप्यांना माता पार्वतीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. धार्मिक मान्यतेनुसार जर एखाद्या स्त्रीने केसामध्ये शेंदूर लपवला तर तिचा नवरा समाजातही तसाच दिसतो, पण तिला मान मिळत नाही. म्हणून असे मानले जाते की शेंदूर लांब आणि प्रत्येकाला स्पष्टपणे दिसेल अशाच पद्धतीने लावावा. शेंदुराने समाजातले स्त्री सौभाग्य दर्शवते आणि अशा स्त्रीचे सौंदर्य वाढते. जर एखाद्या महिलेने किनाऱ्यावर शेंदूर लावला तर असे मानले जाते की आपल्या पतीचे भांडण सुरू करेल आणि पती दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होईल. म्हणून शेंदूर नेहमी कपाळावर लांबलचक लावावा व मध्यभागी लावावा. कपाळावर लावताना तुमच्या हातून शेंदूर पडला तर ते अशुभ मानले जाते. तुमच्या नात्यात दरी निर्माण होण्याचे लक्षण आहे. अशा स्थितीत तुम्ही देवी पार्वतीचे ध्यान करून क्षमा मागावी, जेणेकरून वाईट त्रासही टाळता येईल. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात शेंदूर लावलेली स्त्री दिसली तर ती खूप शुभ मानले जाते. त्यातून आर्थिक फायदा होतो. अशा स्त्रीला स्वप्नात पाहणे हे अतिशय शुभ चिन्ह आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.